कुरुक्षेत्रावरचा सूर्य आज काहीसा वेगळा भासत होता. हवेतील धूळ, रणशिंगांचा आवाज आणि तलवारींची झंकार. संपूर्ण भूमी रक्ताने न्याहाळलेली होती. त्या धुरकट वातावरणात उभा होता एक तरुण योद्धा, अभिमन्यू नावाचा. वय फक्त सोळा, पण त्याच्या डोळ्यात होती अर्जुनाची नेमबाजी आणि सुभद्रेचं प्रेम. त्याच्या अंगावर कवच होतं, पण मनात होती ज्वाला, धर्मासाठी, कर्तव्यासाठी आणि युद्धासाठी. कौरवांनी उभारलेलं ते युद्धरूप साधं रणनीतीचं जाळं नव्हतं, ते होतं चक्रव्यूह. सात वर्तुळं, एकामागोमाग एक, जशी साप आपल्या अंगावर गुंडाळतो तशी घट्ट गुंतलेली. प्रत्येक वर्तुळ आधीच्यापेक्षा अधिक क्लिष्ट, अधिक निर्दयी. धुळीच्या वादळात त्याची आकृती दिसत नव्हती, फक्त फिरणारा वावटळ दिसत होता. ज्यात गेलं की परतणं अशक्य. ते फक्त रणनीती नव्हती, तो होता मृत्यूचा नाच, ज्यात पाऊल टाकणं म्हणजे नियतीच्या कुशीत स्वतःला अर्पण करणं. अर्जुन त्या क्षणी रणभूमीपासून मैलोनमैल दूर होता आणि पांडवांच्या तंबूमध्ये शांतता पसरली होती, भयाची आणि अनिश्चिततेची शांतता. समोर उभा होता तो घातक चक्रव्यूह, ज्यात प्रवेश म्हणजे मृत्यूची स्वाक्षरी. द्रोण, कर्ण, दुर्योधन, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर विजयी हसू होतं, कारण कोणीही आत जाण्याचं धाडस दाखवत नव्हतं. आणि त्या क्षणी रथाच्या सावलीतून एक तरुण पुढे आला, अभिमन्यू. त्याच्या डोळ्यात ज्वाला होती, चेहऱ्यावर वादळ आणि आवाजात एक शांत निर्धार, मी जाईन. त्या शब्दांनी संपूर्ण रणांगण थबकलं. धनुष्याच्या तारेवर सूर्यकिरण पडले आणि वेळ जणू थांबली. अभिमन्यूला माहीत होतं चक्रव्यूह फोडायचं कसं, कारण त्या तंत्राचं रहस्य त्याने आईच्या गर्भात ऐकलं होतं. पण कथा अपुरी राहिली. सुभद्रा झोपली आणि ज्ञान अर्धवट राहिलं. अर्धतंत्र पण पूर्ण धैर्य, अपूर्ण ज्ञान पण अखंड आत्मविश्वास. आणि त्या क्षणी तो तरुण रणांगणाकडे निघाला, जणू मृत्यूला डोळ्यात डोळे घालून विचारायला, चल पाहू कोण जिंकतं, नियती की मी. त्याने पहिलं वर्तुळ मोडलं, दुसरं फोडलं, तिसरं चिरडलं. प्रत्येक फेरीसह रणभूमी थरथरली. द्रोण, कर्ण, अश्वत्थामा, कृपाचार्य, दुर्योधन सर्व त्याच्यावर झेपावले. अनेक योद्धे मिळूनही तो एकटा धैर्याने लढला. त्याच्या शरीरातून रक्त वाहत होतं, पण त्याच्या डोळ्यात अजूनही तेज होतं. तो शेवटी कोसळला, पण त्याच्या ओठावर शेवटची ओळ उमटली, मी हरलो नाही, मी हरलो नाही, मी पूर्ण झालो. आणि आज हजारो यू पी एस सी आणि एम पी एस सी विद्यार्थी या चक्रव्यूहात उतरले आहेत. त्यांच्याही डोळ्यात अभिमन्यूसारखंच स्वप्न आहे, राष्ट्रासाठी काहीतरी करण्याचं, समाज बदलण्याचं. त्यांनाही माहीत आहे या युद्धात कसा प्रवेश करायचा. फॉर्म भरायचा, अभ्यास सुरू करायचा, नोट्स तयार करायचा, पण चक्रव्यूहातून बाहेर पडायचं रहस्य अजून प्रत्येकजण स्वतः लिहितो आहे, शोधतो आहे.
पहिलं वर्तुळ प्रिलिम्सचं, जिथे हजारोंना एका झटक्यात बाद केलं जातं. दुसरं मेन्स, जिथे विचारांची खोली आणि लेखनाची ताकद तपासली जाणार. तिसरं इंटरव्ह्यू, जिथे ज्ञानापेक्षा आत्मविश्वासाची परीक्षा होते. आणि या प्रत्येक फेरीत त्याच्यावर झेपावतात थकवा, आत्मशंका, समाजाचं दडपण, आर्थिक ताण, तुलना आणि भीती. कधी द्रोणासारखा कडक शिक्षक शिक्षक प्रश्न विचारतो, कधी कर्णासारखा प्रतिस्पर्धी आपली झेप दाखवतो, कधी जयद्रथासारखा अडथळा पुढे येतो. मला नाही जमणार असं मन म्हणतं, पण खरा योद्धा थांबत नाही. रात्र जागवून चहा आणि स्वप्नांच्या साथीने ते विद्यार्थी दिवसेंदिवस चक्रव्यूहातील नवीन वर्तुळं फोडत असतात. कधी हरतात, पण पुन्हा उभे राहतात, कारण त्यांना माहीत आहे, माझं युद्ध फक्त एका पदासाठी नाही, तर माझ्या अस्तित्वाच्या सिद्धीसाठी आहे. तेच आधुनिक अभिमन्यू आहेत, ज्यांनी परीक्षा नावाच्या चक्रव्यूहाला मोडून इतिहासात आपलं नाव कोरण्याची शपथ घेतली आहे. ते फक्त परीक्षा देत नाहीत, ते स्वतःचं भाग्य लिहित आहेत. आणि यावेळी अभिमन्यू मरत नाही, तो सिलेक्ट होतो, तो सिलेक्ट होतो.